दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली गावातील घोलपवाडा येथे अमरदीप मित्र मंडळाचे प्रमुख किरण घोलप व मित्र परिवार यांच्या वतीने श्री दत्त जयंती उत्सव सोहळा अत्यंत भक्तिभावाने साजरा करण्यात आला. श्री दत्त जयंती निमित्त महाप्रसाद, आरोग्य शिबिर तसेच धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आणि मोठ्या संख्येने भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. यानंतर श्री दत्त जयंती निमित्त आयोजित भव्य महाआरती प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संपन्न झाले. या महाआरतीला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते शिवसेना उबाठाचे नेते योगेश गाडेकर, शिवसेना उबाठाचे माजी नगरसेवक केशव पोरजे, शिवसेना उबाठाचे युवा जिल्हा प्रमुख सागरभाऊ कोकणे, शिवसेना उबाठाचे नेते प्रशांत भाऊ जाधव, अमोल आल्हाट, अमरदीप मित्र मंडळाचे प्रमुख किरण घोलप, शिवसेना उबाठाच्या देवळाली विभाग प्रमुख अश्विनीताई माने, चंदू साडे तसेच देवळाली गावातील प्रमुख नेते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी दत्त मंदिराची सुंदर फुलांनी सजावट आणि विद्युत रोषणाई विशेष आकर्षण ठरली. मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे वितरण करण्यात आले आणि सादर झालेल्या धार्मिक कार्यक्रमांमुळे वातावरण भक्तिमय झाले. उपस्थित भाविकांनी भक्तिमय गाण्यांचा आणि कार्यक्रमांचा मनमुराद आनंद लुटला.
अमरदीप मित्रमंडळ किरण घोलप यांनी आज जो हा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्याबद्दल सगळ्या महिला मंडळांनी त्यांना सहकार्य केलं आणि ह्या कार्यक्रम इतका सुंदर छान आयोजित केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमरदीप मित्र मंडळाचे किरण घोलप, देवीदास घोलप, सोनू घोलप, कुणाल सहाने, बापू जगताप आदींनी विशेष परिश्रम घेतले. परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर यावेळी उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.